नर्मदा देही नर्मदा गेही, श्रीरामपूरच्या पवार दाम्पत्याचा स्तुत्य उपक्रम. वारकरी भाविकांसाठी अल्पदरात शास्त्रोक्त नर्मदा परिक्रमा. निधी नर्मदे हरच्या जयघोषात आणि विठुनामाच्या गजरात महाराष्ट्रातील वारकरी भाविकांना पुण्यपावन नर्मदा परिक्रमेचे पुण्य पदरात पाडून घेता यावे या भावनेने वारकरी यात्रा परिवारातर्फे विशेष भक्ती यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. अत्यंत दुर्गम आणि कठीण मानली जाणारी ही परिक्रमा आता सामान्य भाविकांसाठी केवळ तेरा हजार रुपयांच्या अल्पदेणगी मूल्यात उपलब्ध झाली आहे. भक्ती आणि शक्तीचा संगम. यात्रेची वैशिष्ट्ये. श्री क्षेत्र महांकाळ वाडगाव, ता. श्रीरामपूर येथील धर्मपरायण रविभाऊ पवार आणि सौ. जयश्रीताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा दरमहा मार्गस्थ होत आहे. यात्रेचे स्वरूप पूर्णतः आध्यात्मिक असून भाविकांसाठी खालील सुविधा पुरविल्या जात आहेत. सुखद प्रवास. प्रवासासाठी आरामदायी स्लीपर कोच लक्झरी बसची व्यवस्था. अन्नप्रसाद. प्रवासात दोन्ही वेळेस सात्विक आणि शुद्ध शाकाहारी भोजन. निवास. विश्रांतीसाठी मंगलमय वातावरणात सामुदायिक हॉलची सोय. नित्य उपासना आणि शास्त्रोक्त विधी. केवळ पर्यटन न करता शास्त्रोक्त पद्धतीने परिक्रमा पूर्ण करण्यावर आयोजकांचा भर आहे. नर्मदा स्नान. दररोज ब्रह्ममुहूर्तावर नर्मदा मैयाचे पवित्र स्नान. आरती व पूजन. मैयाची षोडशोपचार आरती आणि दीपदान. हरिपाठ व भजन. वारकरी परंपरेनुसार दररोज सायंकाळी सामूहिक भजन आणि नामस्मरणाचा आनंद. सामान्य भाविकांचा वाढता प्रतिसाद. महांकाळ वाडगावच्या पवार परिवाराने सुरू केलेल्या या उपक्रमामुळे महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील वारकरी भाविकांचे नर्मदा परिक्रमेचे स्वप्न साकार होत आहे. कमी खर्चात भक्तीचा ठेवा मिळत असल्याने भाविकांमध्ये चैतन्याचे वातावरण आहे. प्रत्येक महिन्याला ही यात्रा आयोजित केली जात असल्याने इच्छुक भाविकांना आपल्या सवडीनुसार या अमृतमयी प्रवासात सहभागी होता येत आहे. नर्मदा परिक्रमा हे प्रत्येक हिंदूचे आणि वारकऱ्याचे स्वप्न असते. ही सेवा करण्याची संधी ईश्वराने आम्हाला दिली, हे आमचे भाग्य आहे. रविभाऊ पवार व जयश्रीताई पवार, आयोजक.